सांगती गवळणीला ना पुत्र झाला यशोदाला. गवळण सांगती गवळणीला ना पुत्र झाला यशोदाला. एक दावे एकही पुढे एक वाटे सुंट वडे. एक दावे एकी पुढे एक वाटे सुंट वडे. गवळण ओ गवळण सांगती गवळणीला ना पुत्र झाला यशोदाला. गवळण सांगती गवळणीला ना पुत्र झाला यशोदाला. एक वाण भरून ताटी नंद घरी झाली दाटी. वाण भरून या ताटी नंद घरी झाली दाटी. गवळण सांगते गवळणीला न पुत्र झाला यशोदाला. गवळण सांगते गवळणीला न पुत्र झाला यशोदाला. आयशी कला बाला झाली दाशी जनी येन घाली. कला बाला झाली न दाशी जनी येन घाली. गवळण सांगती गवळणीला न पुत्र झाला यशोदाला. गवळण सांगती गवळणीला न पुत्र झाला यशोदाला.
असं बसा दारका बिल असं बसा.